आमदार बबनराव शिंदेंचे पुतणे धनराज शिंदेंनी काकाच्या विरोधातच माढा निवडणुकीत उभे राहण्याचे सांगत बंडखोरी केली होती. तर बारलोणीच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात आमदार बबनराव शिंदे, संजय मामा, रमेश शिंदे हे तिघे बंधू एकत्रित आल्यानं आमदार शिंदेंच्या कुटुंबातील राजकीय बंडखोरीला आता पूर्णविराम लागलाय. संवाद मेळाव्याच्या फलकावर उपमुख्यमंत्री अजित पवारांसह कोणत्याच राजकीय व्यक्तीचा फोटो नसल्यानं आमदार संजय शिंदे हे देखील अजित पवार गटातून निवडणूक न लढता अपक्ष निवडणूक लढविणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी आमदार बबनराव शिंदेंनी महायुतीचा विषय संपलाय आता असं म्हणत तुतारी किंवा अपक्षाची भूमिका जाहीर करीत अजित पवार गटाची उमेदवारी सपशेल नाकारली आहे. त्यानंतर करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे देखील अजित पवार गटातून न लढता अपक्ष निवडणूक लढवण्याच्या वाटेवर जाणार असल्याचं स्पष्ट दिसत आहे.